मागील काही दिवसांपासून बीडमध्ये दररोज नवनवीन व्हिडिओ समोर येतात. rashtrawadi अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड, भाजपचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश उर्फ खोक्या भोसले यांच्या गुंडगिरीचे आणि दादागिरीचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला. यानंतर आता अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या कार्यकर्त्याचा एक देखील व्हिडिओ समोर आला आहे. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांचा कार्यकर्ता असलेल्या सरपंच पुत्राकडून एका दुकानदाराला बेदम मारहाण करण्यात आली. याबाबतचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडिया व्हायरल झाला. या प्रकरणात कारवाई करावी अशी मागणी दुकानदाराने सोमवार पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. कारवाई न झाल्यास 20 मार्चपासून उपोषणाचा इशाराही दिला आहे. अशोक बाळासाहेब सोळंके असं तक्रारदार दुकानदाराचं नाव. ते सादोळा येथील रहिवासी आहेत. त्यांच्या गावातील सरपंच कमलबाई विजयकुमार सोळंके यांचे पती विजयकुमार सोळंके, मुलगा अशोक सोळंके यांनी अशोक यांना मारहाण केली. मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. सादोळा ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या भ्रष्टाचारासंदर्भात माहिती अधिकारी माहिती मागवतो. या गोष्टीची खुन्नस धरून ही मारहाण झाल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पीडित अशोक सोळंके यांनी सुशील सोळंके, त्यांची पत्नी, मुलगा व त्याचे अन्य साथीदार यांच्याकडून जीवितास धोका असल्याची तक्रार बीड पोलीस अधीक्षक आणि जिल्हा अधिकाऱ्यांकडे केली आहे. या अगोदर देखील आरोपींनी माझ्या दुकानात येऊन हल्ला केला होता. त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. कोर्टाने त्यांना आणखी जामीन दिलेला नाही, तरी ते मोकाट फिरत आहेत. त्यामुळे कारवाई करावी अशी मागणी सोळंके यांनी केली आहे. व्हायरल व्हिडिओत आरोपी दुकानात शिरताना दिसत आहे. दुकानात शिरल्यानंतर आरोपींनी दुकानाचे शटर बंद करत दुकानदाराला मारहाण केली. आमच्या बाया रस्त्यावर पडल्या आहेत का असा जाब विचारत आरोपी दुकानदाराला मारहाण करताना दिसतोय. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होतोय.